गुडघ्यांची सूज असेल किंवा गुडघे दुखत असतील तर मी असं म्हणेल की गुडघेदुखी ह्या पानांना घाबरते. आता ही वनस्पती जर आपल्याकडे इतक्या प्रमाणात उपलब्ध आहे तर मग गुडघेदुखीला कशाला घाबरायचं? गुडघेदुखीसाठी आपल्या एका दर्शकांनी तर हा उपाय केलाय सुद्धा आणि आपल्याला कळवलाय सुद्धा. आता गुडघेदुखीचे रुग्ण अनेक वेळा म्हणतात की गुडघेदुखी बरीच होत नाही, पण हे जे आज जे 7 उपाय सांगितले ते करून पाहिलेत का? नमस्कार, मी डॉ तुषार कोकाटे, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आजचा आपला विषय, आजचा आपला व्हिडिओ हा गुडघेदुखीच्या संदर्भात असणार आहे. गुडघेदुखीचे जे 2 प्रकार आपण ढोबळमानाने प्रकार करणार आहोत आणि त्याचे 7 उपाय, कुठले कुठले उपाय आपल्याला त्याच्यावरती करता येण्यासारखे आहेत हे आज आपण पाहणार आहोत. हल्ली गुडघेदुखीचे रुग्ण अनेक वाढलेले आहेत आणि असं दिसतं की विचारतात पेशंट की डॉक्टर असे काहीतरी उपाय किंवा असं काहीतरी आम्हाला सांगा की ह्या गुडघेदुखीने गुडघे टेकले पाहिजेत, कारण गुडघेदुखीने इतके हैराण झालेले आहेत लोकं आणि त्याच्यावरती उपायसुद्धा सापडत नाही. अनेक प्रकारचे मलम, अनेक प्रकारचे लोशन, अनेक प्रकारचे तेल, अनेक प्रकारचे त्याचा स्प्रे वगैरे वापरले जातात, परंतु गुडघेदुखी काही हटायला तयार होत नाही. अशा वेळी घरगुती उपाय म्हणून आपल्याला काही करता येईल का? आणि जे काही उपाय असणार आहेत ते शास्त्रीय असले पाहिजेत किंवा निदान अनुभूत तरी असले पाहिजेत की त्याचा खरंच फरक पडतो हे सिद्ध झालेलं असलं पाहिजे. नाहीतर कोणीतरी काहीतरी सांगतंय आणि ते करायचं असं सांगणार नाही आहे. तर जे काही शास्त्रीय उपाय आहेत, अनुभूत उपाय आहेत, या उपायांपैकीच 7 उपाय आज आपण पाहणार आहोत. आता या गुडघेदुखीचे हे उपाय पाहण्यापूर्वी या गुडघेदुखीचे कुठले प्रकार असतात का हे आधी बघूयात. आता हे प्रकार ढोबळमानाने प्रकार पाहणार आहोत. तसं जर अगदी शास्त्रीयच सांगायचं झालं तर मग गुडघेदुखी कुठल्या कुठल्या कारणाने होऊ शकते, तर आमवात असू शकतो तो, किंवा वातरक्त असू शकतं, संधिवात असू शकतो, किंवा इंग्रजी भाषेत सांगायचं तर तो गाऊट असू शकतो, आर्थरायटिस असू शकतो, ऑस्टिओ आर्थरायटिस असू शकतो, अनेक प्रकार असू शकतात. आपण त्याच्या खोलात जाणार नाहीत. ढोबळ मानाने जे गुडघेदुखीचे प्रकार आहेत ते म्हणजे काय की एकतर सूज असलेले गुडघे आणि सूज नसलेले गुडघे. म्हणजे असे गुडघे की ज्याच्यामध्ये सूज आहे, वरून सूज दिसते आपल्याला की गुडघे सुजलेले आहेत आणि मग तिथे चालता येत नाही आहे, सकाळी सकाळी गुडघे आखडतायत वगैरे ह्या गोष्टी आहेत. आणि दुसरा प्रकार आहे तो म्हणजे सूज नसलेले गुडघे, गुडघ्यांवरती वरून काहीच दिसत नाही आहे परंतु गुडघ्यांचा कटकट आवाज येतोय किंवा चालताना किंवा उठबस करताना गुडघे दुखतायत, अशा प्रकारचे ढोबळमानाने आपल्याला 2 प्रकार तर नक्की सांगता येतील. हे प्रकार का सांगितले तर उपाय करत असताना लक्ष द्या की हा जो उपाय आहे हा कुठल्या गुडघेदुखीसाठी जास्त चांगला आहे, म्हणजे सूज असलेल्या गुडघेदुखीसाठी चांगला आहे की झीज झालेल्या गुडघेदुखीसाठी हा चांगला आहे. तर आता आपण डायरेक्ट उपाय कुठले आहेत ते बघूया. तत्पूर्वी जर तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर तुमच्यासाठी की हा जो चॅनल आहे हा आयुर्वेदिक किंवा आरोग्यविषयक माहिती सांगणारा असा चॅनल आहे. तुम्हालाही त्याच्यामध्ये रस असेल, इंटरेस्ट असेल तर आत्ताच्या आत्ता खाली जे सबस्क्राईबचं बटन दिसतंय त्याच्यावरती क्लिक करा आणि त्याच्या शेजारचं जे घंटीचं बटन आहे ते सुद्धा दाबा, कारण आत्ता आपली भेट होते व्हिडिओच्या माध्यमातून, परंतु पुढे केव्हा यूट्यूब तुम्हाला माझा व्हिडिओ सजेस्ट करेल नाही करेल त्यापेक्षा जर चॅनल सबस्क्राईब असेल तर मग तुम्हाला माझे व्हिडिओ सर्च पण करता येतील आणि नवीन कुठला एखादा व्हिडिओ आला तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन किंवा मेसेजसुद्धा मिळून जाईल. तर आता गुडघेदुखीसाठी जो पहिला उपाय आहे तो उपाय आहे अर्कपत्रांचा. ही जी माझ्या हातात आहेत ही अर्कपत्र आहेत. आता अर्कपत्र म्हणजे काय तर रुईची पानं. आयुर्वेदामध्ये रुईला अर्क असं नाव आहे. आता या रुईच्या पानांचा गुडघेदुखीमध्ये कसा उपयोग होतो तर बघा, आयुर्वेद असं सांगतं की ही जी रुईची पानं आहेत ही स्वेदोपक गणामध्ये येतात किंवा रुईला स्वेदोपक गणामध्ये घेतलेले आहे. म्हणजे काय, तर स्वेदोपक म्हणजे काय, तर स्वेदनासाठी योग्य, म्हणजे काय, शेकवण्यासाठी योग्य. म्हणजे स्वाभाविकच आहे की याचा आपण जो उपयोग करणार आहोत गुडघेदुखीमध्ये तो शेक घेण्यासाठी करणार आहोत. ही जी रुई आहे किंवा हे जे अर्क आहे ही वेदनास्थापकसुद्धा आहे आणि शोथहरसुद्धा आहे. वेदनास्थापक म्हणजे काय, तर वेदना कमी करण्याचं सामर्थ्य ह्या रुईच्या पानांमध्ये आहे. शिवाय शोथहर, शोथ म्हणजे काय, कुठलीही सूज, सूज कमी करण्याचं सामर्थ्यसुद्धा ह्या रुईच्या पानांमध्ये आहे. बरं, आता मग ही रुईची पानं स्वेदनासाठी म्हणजे शेक घेण्यासाठी कशी वापरायची? अगदी सोपं आहे की हे जे रुईचं पान आहे हे तव्यावरती गरम करायचं आणि गरम केल्यानंतर गुडघ्याभोवती ते बांधायचे. कशाने बांधाल, तर एखाद्या सुती उपरण्याने किंवा कपड्याने तुम्ही बांधू शकता. थोडंसं गार झालं की परत एकदा गरम करायचं, पुन्हा बांधायचं. असं दिवसातून 2-3 वेळा जरी केलं तर उत्तम शेकणं पण होतं आणि शिवाय त्याच्या वेदनास्थापन म्हणजे वेदना कमी करण्याच्या आणि शोथहर म्हणजे सूज कमी करण्याच्या त्याच्या गुणधर्माचा सुद्धा आपल्याला लाभ मिळतो. इथे समजा तुमच्या गुडघ्यावर फारशी सूज नाही आहे, थोडी सूज आहे, तर तुम्ही अजून एक करू शकता की थोडंसं तेल तव्यावरती टाकायचे आणि त्याच्यामध्ये ती पानं गरम करून घ्यायची आणि त्याने मग ती पानं आपल्या गुडघ्यावर बांधायची, त्याने शेकायचे, त्याचासुद्धा अतिशय उत्तम उपयोग होतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की रुईची माळ ही शनीला वाहिली जाते किंवा शनीला घातली जाते. आता इथे ज्योतिषशास्त्राचे जे विद्वान असतील ते जास्त खुलासा करू शकतील, मी फक्त एक हिंट देतोय, ती अशी की आपल्याकडे ज्योतिषशास्त्रामध्ये मकर रास ही गुडघ्यावरती सांगितली किंवा गुडघं म्हणजे मकर राशीचं स्थान कुठलं तर ते गुडघा असं सांगितलेलं आहे. आणि मकर रास हिचं स्वामित्व हे शनी महाराजांकडे येतं आणि शनी महाराजांना अर्कपत्र वाहिलं जातं. शिवाय शनी महाराजांना जर खुश करायचं असेल तर हनुमंतांची सुद्धा सेवा करायला सांगितलेली आहे आणि अशी सेवा करत असताना तेल कुठं वाहायला सांगितलेलं आहे तर तेल हनुमानाच्या गुडघ्यावर व्हायला सांगितलेलं आहे आणि तिथे सुद्धा अर्कपत्र वापरायला सांगितलेलं आहे. तर माझ्या मते ही एवढी हिंट पुरेशी आहे. बाकी याचा अधिकचा खुलासा ज्यांचा ज्योतिषशास्त्राचा अभ्यास आहे त्यांच्याकडूनच आपल्याला मिळू शकतो. परंतु हे मात्र नक्की की ह्या गुडघेदुखीचा आणि ह्या अर्कपत्राचा निश्चितपणे काहीतरी चांगला संबंध आहे. आता आयुर्वेदाच्या दृष्टीने तो काय होता हे मी सांगितलं. यानंतर दुसरा जो उपयोग आहे तो ह्या पानांचा आहे. आता ही पानं कसली आहेत ही तुम्ही ओळखली असतीलच, ही एरंडाची पानं आहेत. आता ही जी एरंडाची पानं आहेत यांचा काय उपयोग होतो तर बघा, आयुर्वेद असं सांगतोय की एरंडाला वातारी हे पर्यायी नाव आहे. वातारी म्हणजे काय तर वाताचा अरी, अरी म्हणजे शत्रू. जर हा एरंड वाताचा शत्रू असेल आणि गुडघेदुखीसाठी जो कारणीभूत दोष आहे तो प्रामुख्याने वात असेल तर निश्चितपणे गुडघेदुखीमध्ये एरंडपत्र उत्तम काम करणार आहे. आता हे झालं शास्त्रीय, प्रत्यक्षात काय दिसतं तर हो, एरंडपत्राच्या शेकाने गुडघेदुखीमध्ये चांगला फरक पडतो, खूप चांगला फरक पडतो. शिवाय ते वेदनास्थापनसुद्धा आहे बरं का, म्हणजे काय तर ते वेदनाहर आहे, वेदना कमी करणारं आहे. शिवाय आयुर्वेदाने त्याचा जो समावेश आहे हा अग्रे संग्रहात पण केलेला आहे. अग्रे म्हणजे काय की टॉपची औषधं, टॉपची औषधं कशा कशामध्ये टॉपची, याचं एरंडाच्या बाबतीत असं सांगितलेलं आहे की हे जे एरंड आहे हे वृक्षवातहराणाम असं सांगितलेलं आहे. म्हणजे काय की एरंड हा वृक्षसुद्धा आहे आणि वातहरसुद्धा आहे. म्हणजे वातहर किंवा वात कमी करण्याच्या औषधांमध्ये हे उत्तम प्रकारचं औषध आहे हे नक्की. मग आता याचा उपयोग कसा करायचा, गुडघेदुखीच्या रुग्णांनी हे कसं वापरायचं, तर अर्कपत्रासारखंच वापरायचं. इथे तुम्ही ह्या गुडघेदुखी एरंडाच्या पानांचा उपयोग शेकवण्यासाठी करू शकता. वरून बांधून, म्हणजे गुडघेदुखीला हे पान गरम करायचं, तव्यावरती गरम करायचं आणि गुडघ्यांना बांधून ठेवायचं. आता इथे डॉक्टर मग नेमका कुठे करायचा आहे, तुम्ही तर दोन प्रकार सांगितले, एक सूज असलेले गुडघे आणि एक सूज नसलेले गुडघे. जर तुमच्या गुडघ्यांना सूज नसेल, गुडघे कटकट वाजत असतील तरीसुद्धा तुम्ही एरंडपत्र वापरू शकता. फक्त तिथे वापरताना थोडंसं तव्यावरती तेल घ्यायचं आहे आणि त्या तेलामध्ये ते गरम करायचं व्यवस्थित आणि ते तेलासहित ते पान तिथे गुडघ्याला बांधायचं आहे, जेणेकरून स्निग्धतासुद्धा मिळेल आणि शेकसुद्धा मिळेल. आणि जर तुमच्या गुडघ्याला खूप सूज असेल तर तेल न वापरता डायरेक्ट एरंडपत्र जरी तुम्ही गरम करून बांधलं तरीही चालेल. तर अशा प्रकारे एरंडपत्राचा वापर आपण करू शकतो. यानंतर पुढचा जो उपयोग आहे तो ह्या पानांचा, वडाच्या पानांचा. वटस्य पत्रस्य पुटे शयानम बालम मुकुंदम मनसा स्मरामी. वडाच्या पानावरती पहुडलेल्या बालमुकुंदाचं मी मनापासून स्मरण करतो, असा आपल्याकडे एक श्लोक आहे. आता इथे आयुर्वेदाने सुद्धा असं सांगितलेलं आहे की ही जी वडाची पानं आहेत किंवा हे वडाचे जे गुणधर्म आहेत ह्या गुणधर्मामध्ये तो कफघ्न आणि पित्तघ्न सांगितलेला आहे. आता जेव्हा गुडघेदुखी असते तेव्हा काही प्रत्येक वेळी फक्त वातच वाढलेला असतो असं नाही. समजा ती गुडघेदुखी वातरक्तामुळे असेल तर तिथे पित्तसुद्धा तेवढंच वाढलेलं असतं, किंवा खूप जास्त सूज असेल तर तिथे कफसुद्धा असतो, कारण सूज ही कफाशिवाय येऊ शकत नाही किंवा सुजेमध्ये कफसुद्धा प्राधान्याने असतोच असतो. मग आता असं जर असेल तर ह्या वडाच्या पानांचा आम्हाला काय उपयोग किंवा कसा आम्ही उपयोग करू शकतो, तर मागेसुद्धा एका व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं होतं, आताही सांगतोय की गुडघेदुखीमध्ये वडाची पानं ही गुडघ्याला बांधली जातात गरम करून. आता मग डॉक्टर कुठल्या गुडघेदुखीमध्ये, सूज असलेल्या गुडघेदुखीमध्ये की सूज नसलेल्या गुडघेदुखीमध्ये, तर दोन्ही प्रकारच्या गुडघेदुखीमध्ये वापरू शकता. सूज जर असेल तर मग काय करायचं, तर ही पानं फक्त गरम करायची आणि गुडघ्याला बांधायची. आणि जर सूज विशेष नसेल किंवा अजिबात सूज नसेल, हाडं झिजलेली असतील, कटकट आवाज येत असेल त्याच्यामधून, तर थोडंसं तेल आधी गुडघ्याला लावून घ्यायचं, त्याच्यानंतर ही पानं गरम करायची तव्यावरती आणि ती गुडघ्याभोवती बांधायचीत किंवा गुंडाळायचीत. अशा प्रकारचा उपाय वरवर साधा दिसणारा जरी उपाय असला तरीसुद्धा अत्यंत चांगला फायदा होतो. इथे वटवृक्षाच्या बाबतीत असं सांगितलेलं नाही आहे की हा खूप उत्तम प्रकारचं वातघ्न वगैरे, परंतु इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की हे जे वड आहे हे चैत्य वृक्षामध्ये येतं. चैत्य म्हणजे काय, पूजनीय वृक्षांमध्ये येतं. मग त्याच्यामध्ये वड असेल, उंबर असेल किंवा पिंपळ असेल. तर आता ह्या चैत्य वृक्षांच्या बाबतीत फक्त त्यांचं गुणधर्मच महत्त्वाचे नसतात, तर त्यांचा काही जो गुण असतो हा प्रभावाने सुद्धा असतो. त्यामुळेच जर अगदी श्रद्धेने आणि अगदी मनापासून नियमितपणे आपण हा उपाय केला तर निश्चितपणे व्यवहारात सुद्धा असं दिसतं की गुडघेदुखी ही हळूहळू हळू कमी होताना दिसते. आणि यानंतरचा पुढचा जो उपाय आहे तो या पानांचा आहे. कुठली आहेत ही पानं?
बऱ्याच जणांच्या परिचयाची आहेत, कारण ही निर्गुंडी आहे. आता ही निर्गुंडी आपल्याला अगदी सहज उपलब्ध असते, निदान ग्रामीण भागात तरी ती अगदी सहज उपलब्ध आहे. त्यामुळे आपल्याला खरं तर तिचं फारसं महत्त्व राहिलेलं नाही असं म्हटलं तरी चालेल. ते म्हणतात ना, अतिपरिचयाद अवज्ञा, तसंच ह्या निर्गुंडीच्या बाबतीत झालेले, कारण इतकं उत्तम औषध आहे निर्गुंडी. वातशामक आहे, कफवातशामक आहे. आता जे औषध कफवातशामक असतं त्याचा काय काय उपयोग असतो माहिती आहे का, की जिथे जिथे सूज असेल ना ती सूज कमी करण्यासाठी ही निर्गुंडी अतिशय उत्तम काम करते. तर आता ह्याची जी पानं आहेत ही गरम करून आपण वापरू शकतो. गरम करायची आणि ती गुडघ्याला व्यवस्थित गुंडाळायची आणि वरतून एखादा सुती कपडा जर गुंडाळून ठेवला तर बरेच वेळ ती थोडी गरम पण राहतात, चांगला शेक मिळतो. शिवाय त्याचा जो कफवातशामक गुण आहे याने सूज पण उत्तम प्रकारे कमी होते. शिवाय अजून एक वेगळ्या प्रकारे सुद्धा आपण ही पानं वापरू शकतो. कशी, तर याची आपल्याला पोटली पण तयार करता येते. पोटली म्हणजे काय, तर पुरचुंडी. कशी तयार करायची सांगतो. ही निर्गुंडीची पानं घ्यायची, तव्यावरती किंवा एखाद्या कढईमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आणि ह्या तेलामध्ये, आता तेल कुठलं घ्यायचं तर इथे जर सूज जास्त असेल तर एरंड तेल घेतलेलं सगळ्यात बेस्ट आहे. थोडंसं गरम करायचं तेल, त्याच्यामध्ये ही पानं टाकायचे, थोडं मीठ टाकायचे आणि ते मिश्रण जर व्यवस्थित गरम झालं की एखाद्या सुती उपरण्यामध्ये ते सगळं काढायचे, त्याची पुरचुंडी तयार करायची, ज्याला पोटली असं म्हणतात. आणि ह्या पुरचुंडीने जर तुम्ही तुमचे सूज आलेले गुडघे शेकवले तर निश्चितपणे, अगदी निश्चितपणे तुमच्या गुडघ्यांची सूज कमी करण्यासाठी ही निर्गुंडी प्लस त्याच्यातलं त्याचे एरंड तेल घेतलेले आपण हे वापर, त्याचा उत्तम उपयोग होतो, त्याचा वापर करता येतो. अनेक पेशंटमध्ये आत्तापर्यंत अशा प्रकारे विशेषतः सूज आलेल्या गुडघेदुखीमध्ये, आमवातामध्ये हा प्रयोग अत्यंत यशदायी आहे, नक्की करून पहा. यानंतरचा जो पाचवा उपाय आहे तो सुंठीचा उपाय. आता सुंठ आपल्या सगळ्यांच्या किचनमध्ये, स्वयंपाकघरामध्ये असते. त्याचे आयुर्वेदिक औषधी काय उपयोग आहेत याच्या आधीसुद्धा काही व्हिडिओ बनवलेले आहेत. आज इथे आपण गुडघेदुखीमध्ये ही सुंठ कशी वापरायची ते पाहणार आहोत. तर गुडघेदुखीमध्ये सुद्धा विशेषतः सूज असलेल्या गुडघेदुखीमध्ये सुंठीचा बाह्यतः बाहेरून लेप करता येतो. आता इथे आयुर्वेद काय सांगतोय सुंठीच्या बाबतीत, तर आयुर्वेद असं सांगतोय की ही सुंठसुद्धा वेदना स्थापन काम करू शकते, तसंच ती शोथघ्नसुद्धा आहे, म्हणजे काय सूज कमी करणारी सुद्धा आहे. शिवाय सुंठीमध्ये वातशामन हा जो गुण आहे, शोथघ्न हा जो गुण आहे, हा गुण नुसताच तेवढा नाही तर त्याच्यामध्ये आमपाचन हा सुद्धा गुण आहे. त्याच्यामुळे विशेषतः आमवातामुळे जर तुमचे गुडघे सुजलेले असतील तर तिथे सुंठ उगाळून जर त्याचा लेप केला, कशात उगाळायचे, पाण्यात सुद्धा उगाळू शकता, तर सुंठ उगाळून जर त्याचा लेप केला गुडघ्यांवरती तर तिथे सुद्धा ती सूज किंवा असे सुजलेले गुडघे बरे होण्यासाठी किंवा ती सूज कमी होण्यासाठी, तिथल्या वेदना कमी होण्यासाठी त्याचा उत्तम उपयोग होतो. कारण सुंठीचा उपयोग आमवातात सर्रासपणे केला जातो, अभ्यंतरतः म्हणजे पोटातूनही केला जातो आणि अशा पद्धतीने बाहेरूनही केला जातो. सुंठ ही उष्ण आहे, त्यामुळे कदाचित ज्यांना अगदीच उष्णता सहन होत नाही किंवा उष्ण औषधी सहन होत नाही त्यांना अशा प्रकारचा लेपाने थोडासा त्रास होण्याची, त्रास म्हणजे काय तर तिथे थोडंसं चुरचुरल्यासारखं होईल, तिथला दाह झाल्यासारखं होईल, तर असं होण्याची सुद्धा शक्यता असते. त्यांनी सुंठीच्या वाटेला जाऊ नये. बाकीच्यांसाठी जर सुंठ सोसत असेल तर सुंठीचा जो लेप आहे हा गुडघेदुखीसाठी सुद्धा उत्तम काम करतो. आणि आता यानंतर पुढचा उपाय, इथे कोणी म्हणेल की डॉक्टर तुम्ही हे सगळे सूज असलेल्या गुडघ्यांचेच जास्त उपाय सांगताय, जर आमच्या गुडघ्यांना सूजच नाही आहे पण ते कटकट वाजतायत, उठता बसता आम्हाला त्याचा त्रास होतोय, आणि ते प्रचंड वेदनादायी आहेत. अशा वेळी काय करायचं आम्ही, तर बघा अशा वेळी तुम्ही एक गोष्ट करायची की तुम्ही तेल सोडायचं नाही. आता आयुर्वेदाने सांगितलेलं आहे की अभ्यंगमाचरित नित्यम स जराश्रमवात हा. जर तुम्ही नियमितपणे गुडघ्यांना निदान अभ्यंग केलं, खरं तर सगळ्या शरीरालाच करावं, परंतु गुडघेदुखी आहे ना आणि तिथं सूज नाही आहे, ते कटकट वाजतायत, डॉक्टरांनी पण सांगितलेलं आहे की काही नाही झीज झालेली आहे, तर मग अशा वेळी तुम्हाला तेलाशिवाय दुसरा कुठलाही चांगला पर्याय नाही. पेनकिलर किंवा वेगवेगळ्या प्रकारचे वेदनाशामक किती घेणार तुम्ही? आणि शिवाय खरंच हे वेदनाशामक नित्य वापरून त्याचा खरंच तितका रिझल्ट आहे का? जर तसं असता तर मग गुडघेदुखीचे रुग्ण आज इतके हतबल दिसले असते का? मग आता जर त्याचाही तसाही उपयोग नाही आहे तर जर नियमितपणे जर तुम्ही तिथे तेल लावलं गुडघ्यांना, आणि मी असं सांगतो की आयुर्वेद असं सांगतोय की त्याचा निश्चितपणे उपयोग होतो, तर करायला काय हरकत आहे. तुम्ही मस्तपैकी गुडघ्याला व्यवस्थित तेल लावा आणि मग जी वडाचं किंवा एरंडाचं पान सांगितलेलं आहे त्याने शेकवायला सुद्धा काहीच हरकत नाही. उत्तम प्रकारे वेदना शामक अशी ही पानं आहेत किंवा अशा ह्या वनस्पती आहेत. पुढचा जो उपाय आहे तो वाळूचा उपाय आहे. जर तुमचे गुडघे आमवाताने सुजलेले असतील तर तुम्हाला इतर कशानेही शेकण्यापेक्षा सरळ सरळ वाळू गरम करून शेकवल्याने जास्त रिलीफ मिळतो. आणि हा प्रयोग तर अक्षरशः आमवाताच्या सगळ्याच पेशंटमध्ये चांगल्या प्रकारे लागू होतो, अनेक वेळा वापरलेला आहे. फक्त काय करायचं आहे, चांगली वाळू घ्यायची, ती तव्यावरती किंवा कढईमध्ये चांगली गरम करायची, सुती उपरणं एखादं कापड घ्यायचं, त्याच्यामध्ये ती वाळू टाकायची, त्याची पुरचुंडी तयार करायची आणि सूज असेल, आमवात ज्या ठिकाणी असेल अशा ठिकाणचं स्वेदन करायचं, म्हणजे त्याने शेकवायचे, उत्तम लाभ मिळताना दिसतो. तर मित्रांनो, आजच्यापुरतं गुडघेदुखीच्या संदर्भात एवढं पुरेसं आहे. यातला कुठला उपाय तुम्हाला सगळ्यात जास्त आवडला, कुठली वनस्पती तुम्हाला अगदी सहज उपलब्ध होऊ शकते, हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये लिहा. याबद्दल तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्यासुद्धा आवर्जून कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि अजून एक, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर तसंसुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर जरूर करा आणि चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चटकन पटकन करून टाका, कारण आरोग्यविषयक, आयुर्वेदविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.